नमस्कार. मनमाडमधील एकवाई गाव या गावी आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी आपण संदीप गिरी सर यांच्या प्लॉटवरती आलेले आहे. टमाट्याचा प्लॉट आहे. टमाट्याच्या प्लॉटला आपण सुरुवातीला लागवड झाली. सर, लागवडीची तारीख काय असेल आपली?
वीस ऑक्टोबर.
वीस ऑक्टोबर. लागवड झाल्यापासून साधारण आपले ग्रीन युवाचे प्रोडक्ट किती दिवस चालू केले आपण?
आठव्या दिवशी.
आठव्या दिवशी. म्हणजे लागवड झाल्यापासून आठव्या दिवशी आपलं पहिले ड्रिचिंगमध्ये काय दिलं आपलं वरदान, बरोबर ना?
वरदान दिलं.
दोन नंबरचं आपलं काय दिलं सॉईल आणि सोविंग आणि आवरा हे तुम्ही ड्रिपमधून दिलं, बरोबर ना?
आवरत. हो, ड्रीपमधून दिलं.
त्यानंतर आपलं ग्रोईंग आणि आवरा स्प्रेमध्ये दिलं.
स्प्रेमध्ये घेतलं.
या तीन प्रोडक्टमध्ये सर आपलं काय जाणवलं आपल्याला?
वरदान दिल्यानंतर माती भु- भुसभुशीत झाली आणि मुळ्यांची संख्या वाढली आणि झाडाचा ग्रोथ वाढला.
ओके ओके ग्रोथ वाढला.
आणि
त्याच्यानंतर आपलं सोविंग दिल्यानंतर काय वाटलं?
सोविंग दिल्यानंतर अ, पत पांढरी मुळ्यांची संख्या वाढली.
पांढरी मुळीची संख्या वाढली, बरोबर ना?
हं.
आणि प्लॉट आपला एकदम म्हणजे असा ग्रीपमध्ये आला.
एकसारखं झालं. हो.
त्याच्यानंतर आपलं ग्रोईंगमध्ये काय वाटलं सर आपल्याला?
ग्रोईंगने फुटी वाढली.
फुटे वाढले, कलर वाढले आणि वाढ झाली आणि कलर आले आणि गर्भधारणा झाली, बरोबर ना?
<clears throat> colour वाढला. हो हो, बरोबर झालं.
त्यानंतर सर आपलं एक चौथं जे प्रोडक्ट आहे फ्लावरिंग, बरोबर ना?
हं, हं. हं.
फ्लावरिंग दिल्यानंतर काय काय जाणवलं सर आपल्याला?
फ्लॉवरिंग दिल्यानंतर फुलांची संख्या वाढली न मादींची संख्या वाढली.
म्हणजे माझी फुलांची संख्या वाढली, फुलांची गळ थांबली, फुलांची कूच थांबली, बरोबर?
अ, आणि आणि फुलांची कूच थांबली आणि त्याची कळीच झालं.
फुलाचं रूपांतर कळीत झालं आणि एक सारखी सेटिंग झाली, बरोबर ना?
हो हो.
त्यानंतर सर आपलं प्रोडक्ट आहे पुढचं फ्रुटिंग.
हं.
फ्रुटिंग दिल्यानंतर काय जाणवलं सर आपल्याला?
फ्रुटिंग दिल्यानंतर अ, फळाची फुगवण झाली, चमक टणकपणा वाढला.
टणकपणा आला आणि एक सारखं फळ दिसायला लागलं, बरोबर ना?
हं. एकसारखं फळ दिसायला लागलं. हो.
सर हे सगळे आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही आजूबाजू आपले शेतकरी त्यांना तुम्ही या प्रोडक्टबद्दल काय सांगू शकता?
हं. हं. हेच सांगाल का प्रोडक्ट चांगले आहे. अ, वापरले पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यानं, ऑर्गॅनिक आहे आणि खूप बेस्ट प्रोडक्ट आहे.
ओके ओके आज ही काळाची गरज वाटते का तुम्हाला?
हो, शंभर टक्के काळाची गरज आहे.
याच्या अगोदर पण आपला एक प्लॉट आपण टमाट्याचा घेतला, तो पण तुम्ही गेलेला प्लॉट सांगत होते, तो आपण रिकवर केला.
हो, टमाट्याचा घेतला होता.
त्याच्यानंतर आपले कांद्याचे काही प्लॉट आपण तयार केले आणि त्याच्यानंतर आज आपला टमाट्याचा प्लॉट आहे, बरोबर ना सर?
हो. हो.
आता इकडून पुढे अजून जे आपले काही प्लॉट असतील किंवा लागवड असेल तर,
ते तो तो टमाट्याचा सक्सेस झाला म्हणूनच आपण इकडे हे प्रोडक्ट आपण घेतले ना.
बरोबर ना?
हं.
म्हणजे तुम्ही साले एक वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरताय, बरोबर ना?
हो, साधारणतः.
आता पुढचं आपलं काय प्लॅनिंग असेल या प्रोडक्टबद्दल?
तर आता भविष्यात वापरत राहणार.
आता काय लागवड करणार तुम्ही? आता मिरचीला आपली सुरुवात करणार सुरुवातीपासून?
आत्ता मिरची लागवड करायची आहे, ती मिरची लागवड सुरुवात. हो हो, शंभर टक्के पूर्ण तेच आपण प्रोडक्ट वापरणार तुमची गिरणीवाचे.
बरं बरं. जे आपला आजूबाजूचा परिसर आहे, तुमच्या एक कोई गावाच्या आजूबाजूला जे गाव आहे, करी आहे, तुमचं केकनवाडा आहे, समजा वंजरवाडी आहे किंवा आपला भालूर आहे, काय तिकडे लोशिंग आहे, इकडनं पाणीवाडी आहे, या परिसरामध्ये कमीत कमी आपल्या हजारो एकर क्षेत्रावर आपण आतापर्यंत प्रोडक्ट दिलेले आहे.
हं. हं, हं. हां, पाणीवाडी वगैरे. हं. हो.
तेव्हा लोकांची काय आपली चर्चा होते का?
नाही, सगळे सगळ्यांची चर्चा झाली, सगळ्यांचे बेस्ट रिझल्ट आहे. सगळ्यांनी सांगितलं का प्रोडक्ट खूप छान आहे, आम्हाला खूप छान रिझल्ट आले आणि शक्यतो इकडे हे सर्व कांदे पिकं मीच फक्त फळबागावर वापरतो, ते सर्व कांद्यावर.
ओके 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 रिप्लाय ऐकल्यानंतर जे आजूबाजूच्या जे आपले शेतकऱ्यांचा बी तुम्ही काही रिप्लाय घेतलेला आहे, बरोबर ना?
हो.
पण मला एक सांगा, आता ही जे आपले प्रोडक्ट आहे इथून पुढे आपण कंटिन्यू करणारच आहे, पण भविष्यामध्ये, भविष्यात म्हणतो, जे बी काही आजूबाजूचे शेतकरी असेल, जरी उद्या त्यांनी आपला आता उन्नीस बीस विचारायला प्रयत्न केला तर तुम्ही त्यांना ठोस काय सांगू शकता?
हम्म. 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 नाही, ठोस हेच सांगाल ना, खूप चांगले प्रोडक्ट आहे ना, तुम्ही वापरले पाहिजे. तुम्ही रिझल्ट आम्हाला आले इतर परिसरात बऱ्याच शेतकऱ्यांना एक अर्धा असेल तर तो विषय वेगळा असेल, काही कारणास्तव.
तुम्ही शंभर टक्के समाधानी Green yuvaच्या प्रोडक्टबद्दल?
हो, शंभर टक्के समाधानी.
धन्यवाद.